नमस्कार, मी शिल्पा, पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे पनीर मसाला. मसाला बनवण्यासाठी तर अगोदर मी 2 मोठे कांदे व 3 छोटे छोटे टमाटे घेतलेले आहेत, ते चिरून घेतले व त्यासोबत लसूणही सोलून घेतला. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून कांदा भाजून घेतला. कांदा छानसा असा लालसर रंगावरती भाजण्यासाठी त्यात मीठ टाकायचे आहे. मीठ टाकल्याने काय होतं तर कांदा हा छान लालसर रंगावरती भाजतो. तर कांदा भाजून झाल्यानंतर त्यात चिरलेले 3 टोमॅटो टाकले आहेत. टोमॅटोसुद्धा छान मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मी हा पनीर मसाला 3 माणसांसाठी बनवत आहे. तुम्हाला किती माणसांसाठी बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण घेऊ शकता कांदा टोमॅटोचे. टोमॅटो छान असे परतून झाले की त्यात 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व कसुरी मेथी घालून परतून घ्यायचे आहे. मसाला भाजून झाल्यानंतर तो थंड करायचा आहे. त्यानंतर मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटून झाला की लगेच मी कढईमध्ये तेल व तूप टाकले व त्यानंतर पनीर भाजायला घेतले. पनीर भाजण्यासाठी यावरती मी थोडीशी लाल मिरची पावडर व हळद टाकून दिली, कारण त्यामुळे पनीरला खूप छान असा रंग येतो सोनेरी कलरसारखा. तर इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व पनीर असे सोनेरी रंगावरती हळद व काश्मीरी मिरची टाकून भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर आहे त्याच कढईमध्ये अजून थोडेसे तेल टाकून त्यात मसाला परतवून घ्यायचा आहे. अगोदरच कांदा टोमॅटो परतून घेतल्यामुळे मसाला जास्त वेळ परतावा नाही लागणार, त्याचा वास सगळा निघून जातो थोडा 5-10 मिनिटं परतून घेतला की. मसाला हा छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे, मगच त्यात सर्व मसाले टाकायचे आहेत. आपला मसाला हा इथे तेल सुटेपर्यंत परतून झालेला आहे. त्यात आता धनेपूड, किचन किंग मसाला, मिरची पावडर, गरम मसाला आणि सर्व घरगुती कांदा लसूण मसाला हे सर्व मसाले टाकून अजून थोडा वेळ छान असा तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेऊयात. आता इथे मसाला कढईला चिकटू नये म्हणून मी मिक्सरच्या भांड्यातच गरम पाणी घालून तो थोडंसं मसाल्यामध्ये पाणी ओतून मसाला छान असा परतून घेतलेला आहे. आता इथे छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्यात गरम पाणी घालायचं आहे. गार पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे, कारण गार पाण्यानं भाजीची चव आहे तेवढी निघून जाते. कायम भाजी करत असताना गरम पाणीच वापरायचे आहे. तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी त्यानुसार तुम्ही गरम पाणी वापरायचं आहे. पातळ की दाटसर असे कसे कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी वापरायचं आहे. पाणी ओतल्यानंतर भाजीला 2 ते 3 मिनिटे शिजू द्यायचं आहे व त्यानंतर त्यात पनीरचे तुकडे करून घालून घ्यायचं आहे. पनीर घातल्यानंतर ही भाजी 5 ते 10 मिनिटं छान अशी शिजू द्यायची आहे. अशा प्रकारे तयार आहे आपला पनीर मसाला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. बाय.